बातमी आहे जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथून. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष बाळकृष्ण कवडे यांच्या शुभ हस्ते श्री विघ्नहर विद्यालयात संपन्न झाला. यावेळी ध्वजाला मानवंदना देत शाळेच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत सादर केले. यानंतर राजमाता जिजाऊ गाईड पथक, छत्रपती शिवाजी महाराज स्काउट पथक, महाराणा प्रताप स्काउट पथक व झाशीची राणी लक्ष्मीबाई गाईड पथक यांनी पथसंचलन ग्रामस्थांपुढे व प्रमुख पाहुण्यांपुढे सादर केले. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने अनेक सांस्कृतिक कार्यक्रम विद्यालयाच्या वतीने घेण्यात आले. तसेच विद्यालयाच्या वतीने शाळेच्या प्रांगणात सुंदर अशी रांगोळीही काढण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर घोषणांनी आजूबाजूचा परिसर दुमदुमून गेला होता. विद्यालयामध्ये ध्वजारोहणासाठी ओझर नंबर 1 व 2चे सरपंच, उपसरपंच, सभासद तसेच गावचे ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी व अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती व महिला पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच ओझर नंबर 1 व 2 येथील मराठी शाळा व ग्रामपंचायत या ठिकाणीही प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच विघ्नहराच्या मंदिरातही बाप्पांच्या समोर फुलांच्या ध्वजाची रांगोळी व बाजूस तिरंगी ध्वज ठेवण्यात आले होते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम संपल्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
संतोष. त्याचबरोबर या पथकामध्ये स्काउट राज्य पुरस्कार मिळालेले विद्यार्थी इन्व्हॉल्व आहेत. त्यामध्ये कुतळ श्रीदेव दीपक पथकामध्ये राज्य पुरस्कार प्राप्त गाईड विद्यार्थिनी कुमारी दोडके वैष्णवी विनायक, कुमारी कवडे स्नेहा संदीप आणि पुण्याची विद्यार्थिनी कुमारी काळे सिद्धी गणेश. त्याचबरोबर या पथकामध्ये जिल्हा पुरस्कार गाईड विद्यार्थिनी ड्रॉइंगमध्ये आदरणीय सुनील दामले सर यांचा सर्व पथक अतिशय सुंदरपणे संचलन करत आहे. सर्व पथकांचं.